वाईज.
हॅलो,
नमस्कार सर.
बोला ना.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे मागील 2 दिवसापासून राज्यात सर्वत्रच भाग बदलत मुसळधार स्वरूपात पाऊस पडलाय. आमच्या पंढरपुरात तर अक्षरशः 2 दिवस पावसानं खूप झोडपून काढले आहे.
आहे आणखीन 2 दिवस आहेच.
हम्म. आता नेमकं किती दिवस आणि कसा राहील पाऊस पुढं?
27 तारखेपर्यंत. 27 तारखेपर्यंत पाऊस आहे. नाशिक जिल्ह्यात जरा जास्त आहे, नाशिक, उत्तर महाराष्ट्रात.
हम्म.
कसं हे आणखीन 2 दिवस सगळीकडेच जोरदारच पडत राहणार, उडे नाले वाहणार.
हम्म. कसं राहणार स्वरूप म्हणजे कोणत्या जिल्ह्यावाईज?
सगळीकडे राहणार, म्हणजे उत्तर महाराष्ट्रात जास्त राहणार, मराठवाड्यात देखील जास्त राहणार. तुमच्या सातारा, सांगली, सोलापूरकडे खूप पडणार, पुण्याकडे पडणार, नगर, बीडला जास्त राहणार.
हम्म.
त्याच्यानंतर अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जळगाव जामोद, संभाजीनगर, जालना, बीड, औरंगाबाद, जालना, बीड, त्याच्यानंतर परभणी, सगळीकडे जवळपास चांगला पाऊस राहणार.
हम्म. हम्म. आता काय काय शेतकरी कमेंट बॉक्समधून असे विचारत होते की, जास्त पाऊस ज्या प्रमाणात ज्या भागात झालाय त्या भागात शेतकऱ्यांची अशी विचारणा होती की आता नेमका हा जो पाऊस आहे पूर्णपणे किती तारखेपासून उघडीप राहील अशी पावसाची?
उघडणार नाही त्यांना म्हणा 27ला फक्त 27, 28, 29 पर्यंत थोडं 3 दिवस आभाळच राहील आणि थोडं ऊन पडेल.
हम्म.
पाऊस समजा स्थानिक वातावरण पडेल समजा, पण एकदम मोठा नाही पडणार समजा, उघाड देईल 3 दिवस लगेच.
हा, म्हणजे सतत चालूच राहणार 1-2 दिवस अंतराने.
हा, 1 तारखेला पुन्हा 31ला पुन्हा पाऊस सुरू, 31 ते मग 5 सप्टेंबर पुन्हा जोरात पाऊस आहे.
हम्म.
फक्त इकडल्या भागात थोडं कोरडं भेटेल समजा, सोलापूर, लातूर, सातारा, सांगली इकडला भाग थोडा.
हा हा हा. नाही तर सर्वत्र पावसाचा भाग बदलत चालू राहणार.
पुन्हा मस्त हे पाऊस चालूच राहणार 26, 27 पर्यंत आहेच.
हम्म. चालेल चालेल सर, धन्यवाद.